लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांकडे जर चारचाकी असेल तर त्या अपात्र ठरणार आहेत आणि आजपासून महिलांच्या घरोघरी जाऊन ही पडताळणी सुद्धा केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका घरोघरी जाऊन ही चौकशी करणार आहेत आणि महिलांच्या कुटुंबाच्या नावावर कोणतीही जर चारचाकी वाहन असेल तर याची पडताळणी आजपासून सुरू होती आहे. यासाठी परिवहन विभागाकडून चारचाकी वाहन असणाऱ्यांची लिस्ट सुद्धा मागवण्यात आली आहे आणि त्याच आधारे लाडक्या बहिणींच्या घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. या सगळ्या संदर्भात महिला आणि बालविकास विभागानं सुद्धा आदेश दिलेले आहेत. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, बऱ्याच चर्चा होत्या की ही योजना बंद होईल, मात्र ही योजना बंद होणार नाहीये, तर त्याला काही निकष लावण्यात आलेले आहेत आणि त्या निकषांमध्ये चारचाकी जर असेल तर त्या महिला अपात्र ठरवण्यात येणार आहेत. परिवहन विभागाने काय नेमके आदेश दिले त्या संदर्भात?
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर खरं तर ही लाडकी बहीण योजना आणली होती आणि त्यासाठी मोठी वेळ कमी असल्याने थोडी गडबड झाली असल्याचं स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं होतं. त्यानंतर लाखोच्या संख्येमध्ये हे सगळे अर्ज लाडकी बहीण योजनेचे आले होते, मात्र त्यामध्ये काही अपात्र लाडकी बहीण असल्याचं पाहायला मिळते, ज्याची उत्पन्नाची मर्यादा अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशांना सुद्धा याचा लाभ भेटलेला होता. त्यानंतर निवडणुकीनंतर महिला बालकल्याण विभागाने खरं तर प्रादेशिक परिवहन विभागाकडून एक डेटा मागवलेला आहे आणि त्या डेटामध्ये चारचाकी गाडी कुणाच्या मालकीची आहे हे महिला बाल विकास विभागाला कळणार आहे. त्यानुसार लाडकी बहिणीचा जर त्या कुटुंबात समावेश असेल तर त्या कुटुंबातील लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे तो त्याला देण्यात येणार नाही, ते नावे वगळण्यात येणार आहेत. आणि त्या सगळ्याची मोहीम जी आहे ती आजपासून सुरू करण्यात आली आहे. याची जबाबदारी जी आहे ती अंगणवाडी आणि पर्यवेक्षिका यांच्यावर ठेवण्यात आलेली आहे.
हो
ग्रामीण भागामध्ये घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविका या सगळ्याची पाहणी करणार आहेत आणि त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या
नाही बरोबर, आणि या सगळ्याची पडताळणी बालाजी आजपासूनच सुरू होणार आहे, त्यामुळे किती महिलांना वगळलं जातं त्याकडे सुद्धा लक्ष असेल. बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.